तुम्ही सुद्धा आपल्या घरातील फ्रीजवर हवं नको ते सामान ठेवत असाल, तुम्ही सुद्धा ही चूक करत असाल तर त्वरित थांबवा. कारण ज्याप्रमाणे घरात फ्रीज ठेवताना वास्तूनुसार दिशानिर्देशाची काळजी घेतली जाते, अगदी त्याचप्रमाणे काही गोष्टींची काळजी घेऊनच त्या फ्रीजवर ठेवाव्यात. कोणत्या गोष्टी चुकूनही फ्रीजवर ठेवू नये या संबंधित आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऐंशी टक्के लोकांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. यासोबतच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आता फ्रीज हा प्रत्येकाकडे असतो. फ्रीज हे असं उपकरण आहे ज्याची प्रत्येक घरात गरज असतेच. विशेषतः उन्हाळ्यात त्याची गरज आणखीच वाढते. याचा उपयोग पाणी, दूध आणि भाजीपाला साठवण्यासाठी किंवा अनेक बऱ्याच वस्तू आपण या फ्रीजमध्ये साठवत असतो. मात्र असं दिसून येतं की बहुतेक घरांमध्ये अनेक जण फ्रीजच्या वरच्या जागेवर अनेक वस्तू ठेवतात. या फ्रीजवर हवं नको ते आपण सामान ठेवत असतो. तुम्ही सुद्धा या चुका करत असाल. मात्र आता यापुढे या चुका होणार नाहीत याची काळजी तुम्ही नक्कीच घ्याल, कारण फ्रीजमध्ये अतिरिक्त सामान ठेवणं हे चांगलं मानलं जात नाही. शिवाय फ्रीजच्या वर सुद्धा अतिरिक्त सामान ठेवणं किंवा चुकीच्या वस्तू ठेवणं सुद्धा अशुभ मानले जातात. ज्याप्रमाणे घरात फ्रीज ठेवताना वास्तूनुसार दिशानिर्देशांची काळजी घेतली जाते, अगदी त्याचप्रमाणे काही गोष्टींची काळजी घेऊनच त्यावर या वस्तू ठेवाव्यात असं शास्त्र सांगतात. फ्रीज हे आपल्या स्वयंपाकघर आणि अन्नाशी संबंधित एक साधन मानले जातं आणि त्यामुळे काही त्रास आपल्या एकूण आरोग्यावर विपरीत परिणाम करू शकतात. म्हणूनच फ्रीजच्या वर तुमच्या घरामध्ये सुद्धा यापैकी कोणतंही सामान ठेवलं असेल तर ते आजच काढून टाका. त्यातली पहिली वस्तू आहे औषधं. फ्रीजवर चुकूनही औषधं ठेवू नये. बरीच लोक फ्रीजच्या वरती औषधं ठेवतात, परंतु औषधं कधीही फ्रीजच्या वर ठेवू नयेत. ही औषधं जर आपण फ्रीजवर ठेवली तर त्याचे परिणाम मिळणं बंद होऊ शकतात. याचबरोबर वास्तुशास्त्राव्यतिरिक्त वैद्यकीय शास्त्रातही फ्रीजवर औषधं ठेवणं योग्य मानलं जात नाही. वास्तविकता उच्च तापमान असतं आणि या प्रकरणात औषधांचं सेल्फ लाईफ कमी होतं असं म्हणतात. त्यानंतर कोणतेही अन्नपदार्थ फ्रीजवर ठेवू नये, ज्यामध्ये ब्रेड, डाळी किंवा पोळी यांसारखे खाद्यपदार्थ फ्रीजच्या वरती चुकूनही ठेवू नये, कारण फ्रीजच्या वरती गरम तापमान असतं, यामुळे आपलं अन्न खराब होऊ शकतं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार फ्रीजमधून इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन निर्माण होतात, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि अशा प्रकारे आपण या फ्रीजवर जर खाद्यपदार्थ ठेवलं तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या जेवणात कुठेतरी मिसळून आपल्यापर्यंत पोहोचते.
म्हणून फ्रीजवर अन्नपदार्थ चुकूनही ठेवू नये. त्याचबरोबर काही लोकांच्या घरामध्ये फ्रीजवर ॲक्वेरियम ठेवलेलं असतं. घर अधिक सुंदर बनवण्यासाठी लहान मासे त्या ॲक्वेरियममध्ये ठेवले जातात आणि या छोट्या पॉटमध्ये हे मासे असतील आणि आपल्या फ्रीजवर जागा असेल तर नक्कीच हे ठेवलं जातं. मात्र ही चूक चुकूनही करू नये. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा आपण ॲक्वेरियम फ्रीजवर ठेवतो तेव्हा ते माशांच्या आयुष्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी करते असं म्हणतात. छोट्या बरण्यांमध्ये अगदी छोटे मासे ठेवले जातात आणि या बरण्या चांगल्या दिसाव्या, आपलं घर सुंदर बनावं यासाठी आपण कुठेही ठेवतो. शिवाय आपल्या घरामध्ये कमी जागा असेल तर आवर्जून त्या फ्रीजवर ठेवल्या जातात. यामुळे फ्रीजवर ठेवलेले हे मासे जास्त काळ जिवंत राहू शकत नाही, म्हणूनच ते फ्रीजवर चुकूनही ठेवू नये असं म्हणतात. शिवाय अनेक जण काही रोपंसुद्धा फ्रीजवर ठेवतात. कधीकधी आपल्या घरामध्ये काही इंडोर प्लांट्स असतील, जसं बांबू प्लांट्स आहे किंवा मनी प्लांट्स आहे, असे अनेक प्रकारचे प्लांट्स आपण फ्रीजवर ठेवतो. तुम्हीसुद्धा ही वनस्पती कदाचित तुमच्या फ्रीजवर ठेवत असाल. मात्र फ्रीजवर वनस्पती ठेवल्यानं त्या लवकर वाढतात आणि त्या आपल्याला जास्त मदतही करत नाहीत. विशेषतः बांबूचं रोप चुकूनही फ्रीजवर ठेवू नये. फेंगशुईमध्ये धातूभोवती बांबू ठेवू नये, कारण ते एकमेकांचे नुकसान करू शकतात आणि त्याच्या ऊर्जेचा फायदा आपल्याला होत नाही. म्हणूनच घरातील रोपं कधीही फ्रीजवरती ठेवू नये. त्याचबरोबर मुलांच्या ट्रॉफी किंवा पदकं अनेक जण फ्रीजवर ठेवतात आणि बरेचदा फ्रीज घरात राहण्याच्या जागेवरच ही पदक किंवा ट्रॉफी ठेवले जातात. पण हे सुद्धा चुकूनही करू नये, कारण जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपल्या यशामध्ये कुठेतरी नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते, ज्यामुळे मुलांच्या प्रगतीच्या संधी मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतात. शिवाय त्यांना पुढे जाण्यात अनेक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मुलांच्या ट्रॉफी किंवा पदकं जर आपल्या घराच्या फ्रीजवर ठेवत असाल तर यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये कधीच वाढ होऊ शकत नाही असं सांगितलं जातं. तर तुमच्याकडे सुद्धा फ्रीज असेल आणि त्या फ्रीजवर नको ते सामान ठेवलं असेल किंवा काही योग्य वस्तूसुद्धा ठेवल्या असतील तर त्या फ्रीजवर ठेवणं योग्य आहे किंवा नाही हे समजून घेऊनच त्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. तुमच्याकडे सुद्धा जागेचा अभाव असल्यामुळे फ्रीजवर कोणत्या वस्तू ठेवल्यात कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.